त्याचं नाव छावा. काढिला रणमैदानी मुघलांना, हे शौर्य महान आहे. काढिलं रणमैदानी मुघलांना, हे शौर्य महान होतं. आणि सुखाला नांदतो हा महाराष्ट्र, कारण त्यांच्यावर भवानीचं वरदान होतं. सह्याद्रीच्या खोऱ्यात तळपला तो तेजस्वी सूर्य, का मुघलांच्याही मनगटात नव्हतं त्याच्याशी लढण्याचं धैर्य. वाघालाही चित्ता फाडलं, पावलं जगाला शौर्य, मृत्यूही नतमस्तक झाला. असं होतं माझ्या शंभू राजाचं कार्य, असं होतं माझ्या शंभू राजाचं कार्य. या ठिकाणी बुवा गडाला सुरुवात करतो आहे, बघा लक्ष असू द्या. आता गणपतीची ओढ सगळ्यांना लागलेली आहे. दादा 2 मिनिटं, गणपतीची ओढ सगळ्यांना लागलेली आहे. सगळ्या महिनाभरानं गावाला जायच्या तयारीत आहेत ना. भेटल तो दिवस, भेटल ती रात कामावर भरायची आणि गावाला 8 दिवस सुट्टी मारायची, सगळ्यांचा विचार आहे, बरोबर ना? पण हा संसाराचा गाडा ओढत असताना एक बाप आपल्या गणरायाला सांगतोय की आयुष्य झिजलं सारं हा संसार उभा करता करता, आणि संसार उभा केला, पोरं मोठी झाली, शाळा कॉलेज झाली, त्यांची लग्न लावून दिली आणि पोरांच्या बायका आल्या आणि बायका काय म्हणतात, आता बाबांनो आम्हाला सेटल व्हायचंय, आम्हाला जायचंय मुंबईत. मग पोरानं काय केला, पोरानं काय केला, सगळ्या काचा गोचा गुंडाळला, आयशी बापसाला गावाला ठेवला आणि मुंबईला निघून आला. आणि गावाला जो आय आणि माझी माय आणि बाप जो एकटा राहिलाय तो गणरायाला विचारतोय, बघा माझ्या गळ्यात आहे का. जीवनाच्या प्रवासात मला साथ ही तुझीच आहे, जीवनाच्या प्रवासात मला साथ ही तुझीच आहे, लेकरांचा सांभाळ केला यात माझी काय चूक आहे, या डोळ्यांना लागले तुझ्या दर्शनाची भूक आहे. या डोळ्यांना लागले तुझ्या दर्शनाची भूक आहे. टोक ठेवता तुझ्या चरणी, हेच आयुष्याचं सुख आहे. म्हणून काय म्हणतोय बाप गणरायाला, कशी करू तुला रास, झाले जीवन हे भकास, तुझ्या आगमनाचा हा भास, लागे जीवास माझ्या ध्यास, लेकनाती सुना येती घरी, लेकनाती सुना येती घरी, वाट पाहतो वर्षभरी. बाप काय म्हणतोय की तुझ्या येण्याचा भास झालाय गणराया, आणि तुझ्या येण्यानं तरी ती उडालेली पाखरं परत पिंजऱ्यात येतील काय? वा, एक सुंदर साधा असा विषय आपल्या समोर ठेवतोय बघा. लेकनाती सुना येती घरी, वाट पाहत देवा वर्षभरी. कशी करू तुला रास, झाले जीवन हे भकास, कशी करू तुला दास झाले जीवन हे भकास, तुझ्या आगमनाचा हा भास लागे जीवास माझ्या ध्यास, तुझ्या आगमनाचा हा भास लागे जीवास माझ्या ध्यास. लेकनाती सुना येती घरी, लेकनाती सुना येती घरी, वाट पाहतो देवा वर्षभरी. लेकनाती सुना येती घरी, वाट पाहतो देवा वर्षभरी. साऱ्या जगाचा तू माय बाप, एकटेपणाचा मला दिलास शाप. पैशाच्या मोहापायी वाढविला व्याप, गावाकडं सोडून लेक गेला माय बाप. तुझ्या येण्यान का येईल माघारी, तुझ्या येण्यान का येईल माघारी, वाट पाहतो मी वर्षभरी. तुझ्या येण्यान का येईल माघारी, वाट पाहतो मी वर्षभरी. बघा, गाण्याला अंतरे तीन, पण वेळ कमी आहे.
म्हणून एक अंतरा घेतोय आणि एक अंतरा तुम्हाला आता गाऊन दाखवतो बघा. काढीला हा माळ्यावर तुझ्यासाठी पाट, होईल का रे देवा बाप लेकराची भेट, ओवाळीला देवा पंच प्राणाची ज्योत, भरलेलं घर पाहून भरल माझं पोट. म्हणून बाप काय म्हणतोय, नातू खेळल अंगा खांद्यावरी, नातू खेळेल अंगा खांद्यावरी, वाट पाहतो वर्षभरी. म्हणून ह्या गडात एवढी साथ घालतोय की वर्षानुवर्ष जो चाकरमणी आपल्या गावाला जात नाही, आपल्या घरात आई वडील आपले आहेत आहे ना, एकच विनंती आहे की वेळात वेळ काढून 2 दिवस का होईना गणपती सणाला आणि आपल्या गणपतीच्या निमित्तानं आई वडिलांना भेटण्यासाठी एकदा अवश्य गावाला जा आणि आपल्या कोकणची संस्कृती अजरामर ठेवा हीच विनंती करतो. या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे. कोकणातील एक उत्कृष्ट संगीतकार गीतकार श्री पंकजदादा घाणेकर यांस श्री बळीराम चव्हाण यांच्याकडून 1100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे BS म्युझिकवर लवकरच पंकज घाणेकर यांच्या आवाजात या वर्षीचा सुपरहिट श्री गणपती गीत येणार आहे. मोरया मोरया जसं आमचं सिद्धेश दादांचं झालं है ना, गीताचे बोल आहेत मोरया मोरया आणि गीतकार आहेत गोपाळ करंडे यांच्याकडून 1100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे दावडी एक्सप्रेस वजीर शंकर 4646 डोंबिवली दावडी गाव शक्ती चोर खाते गाडा मालक अनिकेत ढोंबरे यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे बैलगाडा स्पेशल गाणं झालं पाहिजे. या ठिकाणी सुशांत गराटे आहेत आणि बैलगाडीचं गाणं होणार नाही असा विषय नाही, बरोबर आहे की नाही? त्याचप्रमाणे आमचे मित्र आमचे बंधू निलेश गोताड यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे दिगंबर शितप मनसे कार्यकर्ते 100 रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे चेतन गोताड, मंगेश गोताड, परेश गोताड हा आमच्या वडिलांचा पूर्ण शिष्यमंडळी आहे, त्यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या घराण्यातील रामचंद्र पंडित घराण्यातील ख्यातनाम शाहीर आहेत. अंत नको पाहू जीव व्याकुळ झाला, जवळजवळ गाणं 10 मिलियनच्या वरती.
केलं असे ख्यातनाम शाहीर सुनील लोगडे ज्यांचा दिवाण सॉरी दादर नगरीमध्ये 29 तारखेला कार्यक्रम आहे. सुनील दादांच्या माध्यमातून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे हरचरी पंचक्रोशी कुणबी समाज अध्यक्ष आमचे मित्र नरेश दादा लोखंडे यांच्या माध्यमातून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे सध्या युट्यूबवर 15 दिवसात 1 लाख युजर्स आणि लाईक ज्या अभंगाला मिळाले तो अभंग आणि शाहीर विघ्नेश तांबे या बुवांनी गायलेला आहे. शेष आसनी कमल लोचनी या अभंगाचे गीतकार कवी शाहीर दिनेश सोरे माऊली राजापूर या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच त्यांचे शिष्य मिलिंद ठुकरुल बुवाही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही या ठिकाणी शाहीर विमानाचा मुजरा. त्याचप्रमाणे आमचे मित्र आणि सुंदर असे कॉमेंटेटर आहेत सिद्धेश उतेकर आणि आकाश खानापूरकर यांच्याकडून खास सुशांत गराटे यांच्यासाठी 251 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे गणराज काजरेकर, काजरेकर एजन्सीचे मालक पालीवरून या ठिकाणी 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे तात्याजी शिंदे प्रतिष्ठान मुंबई पुणे सव उगवची वाडी तालुका महाड जिल्हा रत्नागिरी आयोजित दिनांक 20 जुलै म्हणजे पुढच्या रविवारी कलगीवाले शाहिरा सौ रुदाली दळवी आणि तुरेवाले शाहीर महेश शिंदे यांचा महामुकाबला आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज मंदिर सकाळी 10 वाजता पाहायला मिळेल. सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे. बघा सवरगड झालंय, वेळ पण खूप झालाय, पण गवळण ही जोरात देणार. या ठिकाणी बुवा बरंच काय म्हणून केलेले आहेत. बुवांच्या गणाची कटिंग बिटिंग देत राहत नाही, कारण सगळं लिहून आणलेलं आहे. बुवांचा गण होता बघा, लाल दुपट्टा उड़ गया रे मेरी हवा के झोंके से, मुझको पिया ने देख लिया हाय रे धोखे से, बना के मुझे दिल ले जाओ मगर मेरी जान दे जाओ. काय म्हणाले बुवा? श्री गणराया आळवितो मी सभा रंगणी. या ठिकाणी आज तुला माझी विनवणी, शक्ती तुऱ्याचा साज चढ बुवा म्हणालेले. म्हणून काय म्हणतोय, जीवा भावाने आळवितो मी बाप्पा या रंगणी, तुझ विन देवा नाही मजला कोणी रधनी, आज तुझ्या आलो या चरणी, पूजितो तुला मी प्रेमाने. आणि आता गवळणीकडे.
वळतो जास्त काय, कारण खरी मजा गवळणी वाजणं आहे ना. काय म्हणाला बुवांना आता काय टेन्शन आहे ना, बुवा तुमची 50ची वय झाली आहे, आता तुम्हाला चालू आहे सरकारची पेन्शन आहे ना. मला टेन्शन यायची गरज नाही, कारण अजून खमके आहे आणि माझ्या गुरुनी मला तेवढा खमका या शक्तीदुरण केलेला आहे. आणि बुवा म्हणतात माझ्या पुढे चिल्लर आहे. हा बुवा नोटा किती पण खिशात असल्या ना तरी त्या वाजत नाहीत का? कारण त्यांना चिल्लर सारखा नाद नाही बुवा. चिल्लर चिल्लर महत्वाचे आयुष्यात, थेंबे थेंबे तळे साचे बुवा. आणि बुवा काय म्हणाले, 10-12 दिवस म्हणतात बुवा घासताय लिवतात आहे. आम्ही म्हणतात काय तयारी केलेली नाही, माझ्यावर गर्वाने गेली हो. हा माझ्यावर गर्वाने गेली हो, हाताला पैसे देणार नाही हो आयोजकांचं. येईपर्यंत बुवा लिवतोय लिवतोय. बुवांना फोन केला मी, अनिल गराटे आयोजक कुठे आहे? बुवांना फोन केला मी, बुवा म्हणतात अजून माझ्या शायऱ्या लिवायच्या आहेत. अरे कुठं तोंड मारीत होतास बुवा? हा बुवा ह्या दिव्यात प्रत्येकाला माहिती आहे की संदीप मोरे बुवा काय, तुम्हाला काय दुसऱ्या बारीत करायचं ते करावं, मला काय फरक पडत नाही, कारण तेवढा मी तयारीने आलेलो आहे. कारण आयोजकांचे आपण पैसे घेतो तर त्या पैशाला योग्य न्याय आणि योग्य मान हा दिलाच पाहिजे. नाहीतर 5ची बारी लोक आली 5 वाजता आणि बुवा येतो सव्वा सहाला. हे गराटे बुवानी आम्हाला शिकवलं नाही, त्यांना गुरु मानतो ना, म्हणा ना आमचा गराटे बुवा दत्ताजी गराटे लोकशाहीरांना गुरु मानतो म्हणतात. त्यांचं जर गुरु असू तर बारमध्ये बसायच्या ऐवजी इथं येऊन बसा, पण टायमाच्या आधी बसा, है ना. म्हणून बुवा काय म्हणाला, 10-12 दिवस म्हणतात घासतात आहे घरातली भांडी, घरातली भांडी जर नाही बुवांना घासायला लावली तर म्हणतात माझं नाव नाही. आता आमच्याकडे घरात लई प्रकारची भांडी आहे, आहे ना. घरात आल्यापर्यंत मी तर गेलेलो नाही, घरात आल्यापर्यंत मी तर गेलेलो नाही. गेलोय? बोला जरा बोला, मी गेलोय काय? बुवाच म्हणतात नाही घरातली भांडी घासायला लावली तर माझं नाव नाही. घरात लई प्रकारची भांडी आहे बुवा, धर्मनची आहे, पितळाची आहे, स्टीलची आहे. हा आणि आमच्याकडे ह्या ढोलक्या त्याला पण आम्ही भांडीच म्हणतो, चंडा बिंडा तर चांगल्याच आहे, त्या सगळ्या चांगल्याच आहे बुवा. आता कुठची भांडी घासायची आहे ती जर एकदा दुसऱ्या बारी सांगत देऊ तर माझी पोरा ही सगळी सकाळी जाणार आहेत पॅसेंजरनी, रातभर त्यांना काही काम नाही आहे ना. फक्त तुम्ही दुसऱ्या बारीत येऊन सांगा की तुम्हाला कुठची भांडी घासायची आहे, सगळी कवली कवली आहेत का, हवी तशी पाहिजे तशी भांडी घासून देतील बुवा. आणि बुवा म्हणतात गारगार वाटल. हा, आता एवढा मोठा पंखा लावलेला आहे तर गारगार वाटणारच आहे ना. या ठिकाणी बुवांच्या गवळणीची कटिंग माझ्या गवळणीनंतर देतो. माझी गवळण आहे का काय म्हणते. चमचमणारी कायानी मोहक तुझी जवानी, सारी गोकुळ नगरी झाली या राधेची दिवाणी. अगं मनात माझ्या वाजतात हे हाडाची टाळं आणि डिंबडिंबचा तुंतुना झालेली माझी राधा. मनात माझ्या वाजतात तुझ्या प्रेमाची गाणी, आणि होईल अजरामर सखे अग तुझी न माझी प्रेम कहाणी. इसको बोलते बुवा शायरी. आणि बघा, साऱ्या मिळून चालल्या हिरा तारा कुंदा, सोबतीला म्हातारी ही मावशी महानंदा. साऱ्या म्हणतात मला आवडतो हा गोकुळचा मुकुंदा, साऱ्या म्हणतात मला आवडतो हा गोकुळचा मुकुंदा, तरी तुम्ही का करता जाऊन. हे राधे, हा श्रीकृष्ण विचारतोय, जर तुला हा गोकुळचा मुकुंद आवडतो मग तुम्ही का करता जाऊन गोकुळात धंदा. आणि जबराट जबराट म्हणजे सैराटमध्ये जशी अर्ची होती ना तशी आजची गवळण आहे. आणि बुवाच्या आर पार काय वेळ जास्त लागणार नाही आरपार व्हायला. बुवा काय म्हणतो, 16,360 तुझ्या बापसान होत्या आणलेल्या. 16,360 बुवा, 16,108 हा ग्रंथ तुझ्या पुढच्या बापसान ठेवला आहे. हा, त्याच्या 16,108 आहे. हा, त्या दुसऱ्या बारीला आणून दाखव बाबा. कारण झालंय कसं, याला 90 जरा कमी झालेली आहे. याला पहिल्या बारी जरा गडबड झाली ना यांना, ती जरा कमी झालेली आहे. पण दुसऱ्या बारीला पाणी नाही टाकता बरोबर कार्यक्रम करेल आहे ना. आणि म्हणून आपल्या समोर गवळण देते. बघा काय म्हणते गवळणीचा विषय. मनापासून हृदयातून मनापासून मी तुझ्या गहाई जवळी. काय ना काय म्हणतोय? अगं राधे, मनापासून हृदयातून मी तुझ्या गहाई जवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी. हा गवळ्याचा पोर या राधेला सांगतोय, काय सांगतोय? सांगतो राधेला प्रेमान हा गवळी. जेव्हा जेव्हा श्रीकृष्णाचं आणि राधेचं प्रेम, कारण श्रीकृष्ण राधेपेक्षा लहान होता आणि प्रत्येक वेळेला बदनाम नाव हे श्रीकृष्णाचं झालं आहे ना, तर श्रीकृष्ण राधेला म्हणतोय की अगे राधे, तू माझ्या मनात हृदयात अगदी एवढी जवळ आहेस की मी तुला सांगू शकत नाही, पण हे जे चार चौघात येऊन मला भेटतेस, माझ्या मुरलीला तू व्याकुळ होतेस आहे ना, ते तुझं थांबवून त्याच्यानं माझं नाव बदनाम होत आहे, असा माझ्या गवळणीचा विषय आहे बुवा. मनापासून हृदयातून मी तुझ्या गहाई जवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी. मनापासून हृदयातून, मनापासून, मनापासून हृदयातून मी तुझ्या गहाई जवळी, मी तुझ्या गहाई जवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी. हृदयातून मनापासून, मनापासून हृदयातून तुझ्या मी हाय जवळी, तुझ्या मी हाय जवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी.
बघा या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे, पारितोषिक आलेलं आहे ओम साई गणेश सेवा मंडळ वेळवंड, ज्यांनी खरोखर आमच्या वडिलांबरोबरती खूप कार्यक्रम केले. सुंदर असं सादरीकरण होतं. काय साज, काय मुलांचे कपडे, काय नाचणारी मुलं होती. शक्तिवाले शाहीर आहेत सुभाष जोशी आणि आमचे काका विजय जोशी, नामदेव जोशी यांच्या माध्यमातून या संपूर्ण कार्यक्रमासाठी 1000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. म्हणून सुरबासरीचा छेडीला मोहरते तुझी ग काया,
मोहरते तुझी ग काया, मोहरते तुझी ग काया,
ध्यास तुझ्या मनाला माझा होते व्याकुळ भेटाया,
व्याकुळ भेटाया, होते व्याकुळ भेटाया.
कसं समजावू या वेडीला, कसं समजावू, कसं समजावू या वेडीला, का माझ्या संग हसली, का माझ्या संग हसली, सांगतो राधेला प्रेमान प्रेमान हागवली, सांगतो राधेला प्रेमान हागवली,
प्रेमान हागवली, सांगतो राधेला प्रेमान हागवली.
आली शृंगार करून आज गाली प्रीतीची आले या गाज,
गाली प्रीतीची आली या गाज, गाली प्रीतीची आली या गाज,
प्रेम तुझं नि माझं गाज, नाव गोकुळी कोरलई माझं. कान्हा काय म्हणतोय? अगं राधे, प्रेम तुझं नि माझं गाज, पण या गोकुळात नाव बदनाम झालंय माझं. काय म्हणतोय? प्रेम तुझं नि माझं गाज, नाव गोकुळी बदनाम माझं,
गोकुळी बदनाम माझं, नाव गोकुळी बदनाम.
असुरालयाची नार परक्याची, असुरालयाची, असुरालयाची नार परक्याची, प्रीत कान्हावरी जडली, प्रीत कान्हावरी जडली, सांगतो राधेला प्रेमान हागवली, सांगतो राधेला प्रेमान हागवली.
प्रेमाने हागवली, सांगतो राधेला प्रेमाने हागवली.
मनापासून मी तुझ्या आई जवली, मी तुझ्या आई जवली, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी, सांगतो राधेला प्रेमान हा गवळी. आणि आता बुवा माझी गवळण ऐकल्यावर बुवाची गवळणीची कटिंग द्यायची काय गरज आहे? या ठिकाणी पारितोषिक आलेलं आहे. चाहते मोरे बुवांचे आयोजित कलगीतुऱ्याचा जंगी सामना. आमचे कलगीवाले शाहीर आहेत संदीप मोरे बुवा आणि आमचे बंधू अनिलजी गराटे यांचा सामना 24 जुलै छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे होणार आहे. संध्याकाळी 7 वाजता सर्वांनी अवश्य लाभ घ्या. आणि बुवांची गवळण काय? जाने मन चुपके चुपके सारी दुनिया से छुपके, तूने ऐसी बात कही दिल मेरा खो गया, न जाने कब प्यार हो गया, सनम इकरार हो गया. आणि या ठिकाणी बुवाच्या गवळणीचा विषय आहे, लिहून पण झालेला आहे. गोकुळचा मी नंद हरी अडविन तुला वाटेवरी. काय म्हणतोय? गोकुळचा मी नंद हरी अडविन तुला वाटेवरी, रस्त्यावरी जर देशील फटका. काय म्हणतो? रस्त्यावरी जर देशील फटका, फोडीन वाट घागरी, माझा दणका लय भारी, सांगतो कृष्ण मुरारी. जास्त काय घेत नाही, कारण बुवांची अजून लई साला काढायची आणि टाइम झालाय. चेतन गोताड, मंगेश गोताड, परेश गोताड यांच्या माध्यमातून 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे खरोखर सॉरी, या ठिकाणी नाव घ्यायचं राहून गेलंय, ज्यांनी खरोखर माझ्या वडिलांच्या पाठीमागं माझ्यावर बापाची छाया ठरली, असं मोठं या लोककलेतलं नाव आहे. आणि